कमळ हे देवी लक्ष्मीचे अत्यंत प्रिय फूल मानले जाते. शुद्धता, सौंदर्य आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक असलेले हे कमळ फूल अनेक शुभ कार्यामध्ये वापरले जाते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की कमळाचे फूल जर योग्य प्रकारे वापरले तर ते धन, सौभाग्य आणि मनशांती देऊ शकते. चला जाणून घेऊया कमळ फुलाचे 30 शक्तिशाली ज्योतिष उपाय. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीपूजेत लाल कमळ अर्पण करा, धनलाभ वाढतो. लक्ष्मी मंत्र जप करताना कमळाच्या आसनावर बसल्यास फळ लवकर मिळते. कमळाच्या फुलावर तांदूळ ठेवून दीप लावा, घरातील नकारात्मकता नष्ट होते. पूजेत कमळाचे पाणी शिंपडल्याने वातावरण शुद्ध होते. कमळाच्या बीजांची माळ म्हणजे कमलमाळा घालून लक्ष्मी मंत्र जप करा. धनलाभासाठी तिजोरीत कमळाचे कोरडे फूल ठेवा. व्यापार वाढीसाठी दुकानात कमळाच्या पाकळ्या ठेवा. दर शुक्रवारी लक्ष्मीसमोर कमळ ठेवून ओम श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा म्हणा. कमळाचे फूल देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होतात. पाण्यात कमळ ठेवून ते घराच्या ईशान्य दिशेला ठेवा, शुभत्व वाढते. दर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी ताजं कमळ अर्पण करा. घरातील स्त्रीने कमळाचं चित्र दक्षिण दिशेला लावल्यास सौभाग्य वाढते. कमळ फुलाच्या सुगंधी अगरबत्त्या जाळल्याने लक्ष्मी स्थिर राहते. ध्यान करताना मनात कमळ फुलाचं रूप धारण करा, शांती मिळते. कमळाचे फूल स्वप्नात दिसल्यास शुभ घटना घडते. कमळाच्या पाकळ्यात गंगाजल टाकून पूजा करा. लक्ष्मीपूजेदरम्यान सोन्याच्या नाण्यावर कमळ ठेवून अर्पण करा. कमळ फुलाजवळ बसून मंगळ किंवा शुक्र ग्रह शांती जप करा. कमळाचं फूल शुक्ल पक्षात आणणे शुभ मानले जाते. दर रविवारी पाण्यात कमळ ठेवून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. विवाहित स्त्रियांनी कमळाचं फूल सिंदुरासोबत देवीला अर्पण करा. धनहानी झाल्यास कमळाच्या पाकळ्यांमध्ये 5 शंकरपाळे ठेवून व्हावेत. कमळाचं चित्र मोबाईल वा वॉलेटमध्ये ठेवल्यास धन टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला कमळाचं चित्र लावावं. कमळाच्या पानावर श्री लिहून पूजाघरात ठेवा. दर शुक्रवारी कमळाच्या सुगंधी तेलाने दीप लावा. पांडुरंग व विष्णू पूजेत कमळ अर्पण केल्यास वैवाहिक आनंद वाढतो. कमळ फुलाजवळ नाणे ठेवून लक्ष्मी जप करा, उत्पन्न वाढते. कमळाच्या मूळ खोडाचा म्हणजे कमळकंद ताईत घातल्यास दुष्ट शक्तींपासून बचाव होतो. कमळाच्या फुलावर बसलेली लक्ष्मी देवीची प्रतिमा पूजाघरात ठेवा, कायम शुभ लाभ होतो. कमळ हे केवळ फूल नाही तर शुद्धता, श्रद्धा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याचे योग्य वापर आणि श्रद्धेने केलेले उपाय आयुष्यात चमत्कार घडवू शकतात. अशाच आणखी अद्भुत ज्योतिष उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.